नमस्कार, आज आपण आलेलो आहे जानुबाई मंदिर हे पाहण्यासाठी. हे मंदिर आंबाडेगाव, तालुका भोर, जिल्हा पुणे येथे. आपण मांढरदेवी मार्गे खाली आल्यानंतर समोर पाहत आहे हा घाट व या घाटाच्या बरोबर खाली उतरल्यानंतर डाव्या बाजूस आंबाडे गाव आहे व त्या गावापासून साधारण अर्धा किलोमीटर अंतरावर आपणाला या मंदिराकडे जायचे आहे. समोर असा रोड गेलेला आहे तो भोरला व वरती गेलेला आहे मांढरदेवीला व आंबाडे गावात आल्यानंतर लगेच डाव्या साईडला रोड गेलेला आहे व एक मिनिटाच्या अंतरावर आपणाला या मंदिरापर्यंत रस्ता गेलेला आहे. निसर्गाच्या सान्निध्यात असणारे हे मंदिर खूप सुंदर आहे व हे मंदिर शिवकालीन आहे. आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहे. समोर पाहत आहे आपण हे मंदिर आहे आणि मंदिर व त्याचा परिसर या ठिकाणी आहे. समोर गोशाला आहे. असा या निसर्गाच्या सानिध्यात व आपल्या या भोरच्या खोऱ्यामध्ये असणारे हे शिवकालीन मंदिर आहे, जानुबाई मंदिर. खूपच एक अद्भुत आणि व्यवस्थित असणारे हे मंदिर आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणी. आता आपण समोर पाहू शकतोय आपण देवीचं मंदिर आहे. मंदिर बंद असल्यामुळे आत आपण जाऊ शकत नाही, परंतु बाहेरून आपण पूर्ण व्यवस्थित असे दर्शन घेऊ शकतो. हे पाहू शकतो आपण देवीचं मंदिर आहे, शिवकालीन मंदिर आहे. आंबाडे गाव, तालुका भोर व जिल्हा पुणे येथे असणारे हे मंदिर आहे. निसर्गाच्या सान्निध्यात व आपल्या मांढरदेवी परिसरामध्ये असणारे हे खूपच एक अप्रतिम बोलू शकतो आपण असं हे मंदिर आहे. आणि मंदिराच्या आजूबाजूला हे आपण पाहू शकतो एक खूप मोठं असणारं झाड या ठिकाणी आहे. या गर्द झाडीमध्ये असणारे व निसर्गाच्या सान्निध्यात असणारे हे जानुबाई मंदिर आहे. भोरपासून साधारण 20 किलोमीटर लांब व मांढरदेवीपासून साधारण 10 ते 12 किलोमीटर वर अंतरावर हे असं मंदिर आहे. आपण ज्यावेळेस भोर मार्गे मांढरदेवी घाटाला लागतो, मांढरदेवीला जातो, त्यावेळेस घाट चालू होण्याच्या अगोदर उजव्या बाजूस आपणाला आंबाडे हे गाव आहे व आंबाडे गावामधून आपणाला या मंदिरापर्यंत येण्यासाठी 1-2 मिनटं पुरेसे होतात. अशा या निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे मंदिर प्रत्येकाने येऊन हे शिवमंदिर पाहावे ही एक अपेक्षा. पाठीमागील बाजूस पाहिल्यानंतर असं आपणाला या ठिकाणी देवदेवतांच्या मूर्त्या दिसत आहेत व याचे दर्शन घेऊन आपण आता पाठीमागील बाजूस आपण आलेलो आहे मंदिराच्या. मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे, तरी पण याचे सौंदर्य या ठिकाणी लपून राहत नाही.
पाहू शकतो या पाठीमागील भागात अशा या ठिकाणी मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत व हे मंदिर आहे जानुबाई मंदिर असं या ठिकाणी मंदिराचं आहे. आज दिनांक 19 जानेवारी 2023 रोजी आज आपण या मंदिराला भेट देण्यासाठी आलेलो आहे व मंदिराचे दर्शन घेऊन पाठीमागील बाजूस काळभैरवनाथ मंदिर हे सुद्धा आहे, ही आपण पाहिलेलं आहे. व आता आपण या मंदिराच्या बाजूला गोशाळा आहे तीही पाहणार आहे व हे असं वडाचं भव्य दिव्य झाड या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटत आहे. व्यवस्थित व जीर्णोद्धारित मंदिर असणारे हे मांढरदेवीला जाताना आपण प्रत्येकानं हे मंदिर करावं व गोशाळेच्या या वरांड्यामध्ये असं आपण पाहिलं तर अनेक देवदेवतांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत व या ठिकाणी झाडाचं सुद्धा व्यवस्थित अशी जपणूक केलेली आहे हे पाहू शकतो आपण. व अशा या देवदेवतांच्या मूर्त्या आहेत. या ठिकाणी सर्व पाहून झाल्यानंतर जाताना आपणाला रोडमध्ये एक हनुमानाचं मंदिर लागतं, तेही मंदिर पाहावं. छोटेखानी मंदिर आहे व याचा जीर्णोद्धार कोणी केलेला आहे अशी ही माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. व समोरच्या डोंगरावर पाहत आहे आपण आपली मांढरदेवी काळूबाई आहे व या अशा निसर्गाच्या सान्निध्यात असणारे हे मंदिर आहे. धन्यवाद. व वाटेमध्ये आपणाला जाताना या ठिकाणी मांढरदेवीला जाताना या ठिकाणी माकडे आपणाला पाहण्यास भेटत आहेत. मनुष्यागतच ही माकडे अशी व्यवस्थित या ठिकाणी बसलेली आहेत. धन्यवाद. असं या ठिकाणी जानुबाई मंदिराकडे जाण्यासाठी व्यवस्थित असे मार्ग, शाळा वगैरे दाखवण्यात आलेली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि या मंदिरासोबतच आपण भोरमधील अनेक ऐतिहासिक वास्तू, गडकिल्ले, वाडे हे पाहावेत. आपणाला भोर तालुक्यामध्ये मोहनगड, कावळ्यागड व रोहिडा हे असे गड पाहण्यास भेटतात. तसेच रायरेश्वर हे सुद्धा आहेत व त्यासोबत आपणाला भोरमधील वाडा हा खूपच सुंदर आहे. आंबोडे गावामध्ये आपल्याला सस्पेन्स ब्रिज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.